नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातामधील निधनामुळे चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, काही वर्षांपूर्वी अमिताभ बच्चन यांच्यासोबत काम केलेल्या एका अभिनेत्रीचा देखील विमान अपघातात मृत्यू झाला होता. या अभिनेत्रीच्या अकाली निधनाने संपूर्ण देश हादरून गेला होता. अमिताभ बच्चन यांच्यासोबत काम केलेली ही अभिनेत्री फक्त 31 वर्षाची होती तेव्हा तिने जगाचा निरोप घेतला. तिच्या कुटुंबियांना शेवटच्या क्षणी तिचा चेहरा पाहण्याचीही संधी मिळाली नाही. दुःखाची गोष्ट म्हणजे ती अभिनेत्री तेव्हा 7 महिन्यांनी गर्भवती होती. ही अभिनेत्री एकेकाळी ॲक्टिंगच्या जगात रेखा आणि हेमा मालिनींना टक्कर देणारी होती. अमिताभ बच्चन यांच्यासोबत सूर्यवंशम या चित्रपटात दिसलेली ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून सौंदर्या होत्या. साऊथ इंडस्ट्रीत त्यांनी खूप नाव कमावले होते. त्या केवळ कामासाठीच नव्हे तर आपल्या अप्रतिम सौंदर्यासाठी देखील त्या ओळखल्या जात होत्या. सूर्यवंशम हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फ्लॉप ठरला असला तरी टीव्हीवर वारंवार प्रदर्शित होऊन तो घराघरात हिट झाला. सौंदर्याने कन्नड, तमिळ, हिंदी आणि मल्याळम चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवली होती. पण एका भीषण अपघातामुळे त्या कायमच्या जगाला रामराम करून गेल्या. त्यांच्या निधनामुळे त्यांच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला. 17 एप्रिल 2004 रोजी 32 वर्षीय सौंदर्या बंगळुरूच्या करीमनगरकडे जात होत्या. टेक ऑफ नंतर काहीच मिनिटात विमान क्रॅश झाले आणि त्यात आग लागली. त्यावेळी सौंदर्या गर्भवती होत्या. त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ अमरनाथ, भाजप कार्यकर्ता रमेश कदम आणि पायलट जॉय फिलिक्स हेही विमानात होते. या अपघातात सर्वांचा मृत्यू झाला. त्यांच्या निधनानंतर संपूर्ण देश हा हादरून गेला होता.